शिरोळ तालुक्यातील श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील ग्रामपंचायतीचे सरपंच सौ चित्रा सुतार यांनी राजीनामा दिल्यानं रिक्त झालेल्या सरपंच पदासाठी अकरा जून रोजी विशेष सभेचं आयोजन करण्यात आलं असून नृसिंहवाडीच्या सरपंचपदी युवा नेते चेतन गवळी यांची सरपंच म्हणून बिनविरोध निवड निश्चित मानली जाते. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील ग्रामपंचायतीवर श्री दत्तगुरू ग्रामविकास आघाडीची सत्ता असून सरपंचपद ओबीसीसाठी आरक्षित आहे. दरम्यान सरपंच चित्रा सुतार यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानं सत्ताधारी आघाडीकडे ओबीसी सदस्य चेतन गवळी हे एकमेव असल्यामुळे सरपंचपदी चेतन गवळी यांची निवड बिनविरोध होणार हे निश्चित आहे. दरम्यान नृसिंहवाडी ग्रामपंचायतीच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये दत्तराज आघाडीचे आठ सदस्य निवडून येऊन बहुमतानं दत्तराज आघाडीनं सत्ता मिळवली आणि सरपंचपदी श्रीमती पार्वती कुंभार या विराजमान झाल्या. मात्र विरोधी दत्तगुरू आघाडीनं सरपंच पार्वती कुंभार यांचा जातीचा दाखला अपात्र ठरवत दत्तराज आघाडीच्या सत्तेलाच सुरुंग लावून सत्ताधारी दत्तराज आघाडीचे तीन सदस्य फोडून विरोधी दत्तगुरू आघाडीनं सत्ता काबीज केली आणि दत्तगुरू आघाडीच्या चित्रा सुतार सरपंच म्हणून विराजमान झाल्या. आणि आघाडीनं ठरवून दिलेला कालावधी पूर्ण झाल्यानं चित्रा सुतार यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानं रिक्त झालेल्या सरपंच पदासाठी अकरा जून रोजी ग्रामपंचायत सभागृहात विशेष सभा बोलावण्यात आली. नृसिंहवाडीचे नूतन सरपंच म्हणून युवा नेते चेतन गवळी यांची बिनविरोध निवड निश्चित आहे. त्यामुळे अकरा जून रोजी नृसिंहवाडीत गुलालाची उधळण आणि फटाक्यांची आतषबाजी धुरळा उडवणार आहे. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.